आरिफ सर, एक मिनिट बाजूला. एक तगडी कुस्ती. पुन्हा विकास चोपडे पळाला, पण हात वरती करा विकास. तर त्याच्यासोबत लढतोय 1994 आणि 1998 सालचे उपमहाराष्ट्र केसरी मौलासाहेब शेख वस्तादांचा पठ्ठा आणि खंडा वस्तादांचा सुपुत्र. बाजूला पण आपण हात वरती करा. एक तगडी कुस्ती आणि या कुस्तीचे स्पॉन्सर सन्माननीय माजी तंटामुक्ती अध्यक्ष विनोदरावजी साळुंके यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ झाला. पैलवान शेक हँड करा आणि त्या कुस्तीला पंच म्हणून तिरुपती त्या ठिकाणी कुस्तीला पंच आहे. कुस्तीला सुरुवात झाली. एक तगडी कुस्ती. एकाचा बोजा 90 किलो दिसतोय, एकाचा बोजा 75 किलो दिसतोय. कुस्ती जोडली, डोक्याला डोकं लागतंय आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात होते. अभिषेक पाटील जोरदार कुठे आहे आपला? मही दादा घ्या, तीन कुस्ती घ्या, तीन कुस्त्या चालू द्या. आबाज भाई, कुस्ती घ्या, आणखी एखाद्या आखाड्यावरती या. हा, हे पहा, 1000 रुपये इनामाच्या सर्व कुस्त्या. आरिफ सर, दादा, 1000 रुपये इनामाच्या कुस्त्या 80 आणि 20 अशा पद्धतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. 80-20 पद्धतीचा फॉर्म्युला 1915 साली कोल्हापूर मुक्कामी पहिल्यांदा झाला. हो, सद्गुरू कुस्ती केंद्र चप्पा चित्ता म्हणून ओळख असणारा तुकाराम सोनटक्के, महान मल्ल रामेश्वरजी कर्णे वसादांचा पट्टा आखाड्यावरती लढतोय. तर त्याच्यासोबत लढतो तो अभिषेक पाटील. हातलाई कुस्ती संकुल शिक्षण महर्षी सुंदरांना पाटील यांचा हुकमी का 1500. हो, किती?
1100.
हो, सॉरी, 1100 रुपये इनामाची कुस्ती. अभिषेक समोर बघ, सेकंड करा आणि कुस्तीला सुरुवात झाली. अरे सर, कुस्तीला पंच कोण आहे? हा, त्या ठिकाणी हो. हो, इकडं हा अभिषेक आणि तुकाराम अशी कुस्ती आखाड्यावरती चालू झालेली आहे. युवराज वस्ताद मिटकरी सर, ही कुस्ती डोळ्यामध्ये कैद करून घ्या. अलीकडची कुस्ती असणारी आर पारची लढत आहे. एक ढाण्या वाघ आहे तर एक खऱ्या अर्थानं चपळ चित्त आखाड्यावरती लढतोय. दोन्ही पोरं आखाड्यावरती लढायला लागली आणि पलीकडच्या बाजूला बादुलेचा सैक पैलवान आखाड्यावरती आक्रमकपणे लढतोय, तर त्याच्यासोबत लढणारा हा विकास चोपडे पैलवान हातलाई कुस्ती संकुल धाराशिवचा पैलवान आहे. अरे सर, कुस्ती जोडायची का ते? गणेश मामा जगदाळे यांचा सुपुत्र आखाड्यावरती लढतोय. पैलवान हात वरती करा. जगदाळे पैलवान हात ऊपर करे. आणि ज्याच्यासोबत कुस्ती लागतो तो राज दादा शिक्षण महर्षी सुधीर पाटील यांचा हुकमी एक्का आखाड्यावरती कुस्ती लागते 1100 रुपये इनामावरती. आणि कुस्ती लावणाऱ्याकडे थोडस लक्ष जाऊ द्या, कशा त्यांची तब्येत. मूळगाव शहापूर, मारुतीअप्पा विठ्ठलकर म्हणतात त्याला. एक निधड्या छातीचा दिलदार वृत्तीचा एक पैलवान, शाहपुरी तालीम गाजवणारा हाय दोन्ही पैलवान आहे. शाहराज काका मगर आणि मारुती अप्पा विठ्ठलकर हे दोन्ही जुने जाणते पैलवान आखाड्यावरती येत आहे. अमोल पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय तो शिंदे पैलवान. तर मावळी बहुउद्देशीय संस्था आरळी आणि श्रीमंत कुस्ती आखाड्याचे वस्ताद अजित यांचा पठ्ठा आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. पैलवान कुस्ती करा. राज जाधव, कुस्ती निकाली झाली पाहिजे. हो, साक्षी गरड बिरवलीची एक महिला रणरागिणी आखाड्यावरती आलेला आहे. वीरेंद्र बिराजदार, वीर बिराजदार म्हणतात त्याला. हातलाई कुस्ती संकुल धाराशिव या ठिकाणी कुस्ती मेहनत करीत असताना काही दिवस उदगिरी या ठिकाणी कुस्ती मेहनत केली, काही दिवस बार्शी या ठिकाणी कुस्ती मेहनत केली, तर काही दिवस गोकुळ वस्ताद तालीम या ठिकाणी कुस्ती मेहनत करणारा हा वीरेंद्र बिरादार पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. गणेश दादा, जोडदार कोण आहे? महा युनिव्हर्सिटी चॅम्पियन संघदीप कांबळे पैलवान आखाड्यावरती लढतोय. तर ज्याच्या सोबत लढतोय तो वीरेंद्र बिरादर, हात वरती करा किंवा तरी कर. कुस्तीला सुरुवात झाली.
कोण आहे रे कुस्ती करणार?
दोन्ही पैलवान आखाड्यावरती लढायला लागले.
झाल्या कुस्ती, तुझी झाल्या कुस्ती. कोण आहे का दुसरी इकडे?
चला पैलवान, राज पैलवान, कुस्ती निकाली झाली पाहिजे. जगदाळे पैलवान, कुस्ती निकाली झाली पाहिजे. युवराज वाजता दोघांना समाज द्या. खूप वेळ झाला, कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. जगदाळे आणि जाधव, नोंद घ्या. धानुरी नगरीचे सुपुत्र मध्ये तालुक्यापर्यंत पोहोचवणारे सन्माननीय मुख्याध्यापक व्यंकट कुंभार यांचं या कुस्ती मैदानाला आगमन झालेलं आहे. आपल्याच नगरीमध्ये आपल्याच व्यक्तिमत्वाकडून आपल्याच माणसाचं सहर्ष स्वागत आहे. कुंभार साहेब, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. गावची जत्रा म्हणजे खऱ्या अर्थानं आनंदाचा मेळावा असतो. आपले हितचिंतक, मित्र परिवार, गावकरी, रावकरी, शेतकरी आणि खऱ्या अर्थानं धारकऱ्यांचा हा समुच्चय म्हणजेच गावची यात्रा. अगोदर त्याला जत्रा हा शब्द होता. जत्रा नंतर जे नियोजितपणे केली जाते ती यात्रा आणि यात्रेनंतर शेवटच्या दिवसाची असणारी हा या महाराष्ट्राची रांगडी कुस्ती. ज्याच्या अंगात मस्ती त्याची कुस्ती असं होत ना. ज्याच्या अंगामध्ये कर्तृत्व, ज्याच्या अंगामध्ये नेतृत्व, ज्याच्या अंगामध्ये स्वामित्व असतं. आणि हो, एकेरी पटा लागून कब्जा घेतला वीरेंद्र बिरादार पैलवानाला वाघदरीच्या. हे पहा, सर्व पैलवान वस्ताद मंडळी नोंद घ्या. 1000 रुपये इनामाच्या सर्व कुस्त्या 80 आणि 20 म्हणजे विजेत्या पैलवानाला 800 रुपये आणि पराभूत पैलवानाला 200 रुपये अशा प्रकारचा बक्षीस असताना सर्वांनी नोंद घ्यायची. आणि निकाल हो. 51,000 रुपये आणि सन्मानाची गदा असणारे दोन्ही पैलवान आपण आखाड्यावरती यायचंय. शाहरुख खान, हनुमान कुस्ती आखाडा पुणे, आपण आखाड्यावरती या. आणि ज्याच्या सोबत लढणार आहे गेल्या वर्षीचा देवबेट केसरी किताबाचा मानकरी ठरणारा विजय शिंदे उर्फ वारा पैलवान वाशिम, जालिंदराबा मुंडे पैलवान कोल्हापूर या ठिकाणी सराव करणारा विजय वारा आपण आखाड्यामध्ये यायचंय. आणि शाहरुख खान कालच रस्तापूर बार्शी मुक्कामी झालेल्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं केसरी किताबाची गदा पटकावणारा हा शाहरुख खान पैलवान आपण आखाड्यावरती यायचंय.
ए कुस्ती कर.
या कुस्ती मैदानासाठी बजरंग कुस्ती आखाड्याचे वस्ताद सन्माननीय दादासाहेब क्षीरसागर आणि प्रकाश सुरवसे वस्ताद या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे. कृपया त्यांना विनंती आहे, कृपया आपण आखाड्यावरती यायचंय. प्रकाश भाऊ ठाकरे आपण आखाड्यावरती या. दादा क्षीरसागर आपण या आखाड्यावरती यायचंय. हो थै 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 नाचतंय हा वीरेंद्र बिरादार पैलवान आहे, मोरगाव वागदरी. सुनील भाऊंचा तो आवडता पैलवान आहे. आणि खरं सांगतो, ज्या ज्या ठिकाणी कुस्ती मिळत असती, ज्या ज्या ठिकाणी मैदान असतं, त्या त्या ठिकाणी दादांच्या जवळचा असताना हा वीरेंद्र पैलवान आखाड्यावरती विजयी झालेला आहे. आणि बापरे बाप, हो हो हो, संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीमंत कुस्ती आखाड्याचा आणि अरुण हावळे वस्तादाचा सुपुत्र विजय झालेला आहे. राहुल हावळे म्हणतात त्याला. मागील 2 वर्षे पराभूत होत होता, परंतु या वर्षी खरे हो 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 वा. व्यंकट कुंभार वस्तादांचा या ठिकाणी सरांचा सॉरी शिक्षणाची ज्ञानगंगा खऱ्या अर्थानं कळंब तालुक्यामध्ये पोहोचवणारे सन्माननीय मुख्याध्यापक व्यंकट कुंभार सर यांचा सत्कार आखाड्यावरती संपन्न होणार आहे. सरांना विनंती आहे, कृपया आपण आखाड्यावरती या. हो चला,
चांगला आहे पाणी.
एपा शाहरुख खान येतोय का आखाड्यावरती? शाहरुख खान आला असेल तर नोंद द्या.
हा हा
शाहरुख खान येतोय का?
थंड नाही होय इथं बाटली.
कसली काय
वारा पैलवान आलाय का? विजय वारा आखाड्यावरती येतोय का? विजय वारा, विजय वारा आपण आखाड्यावरती या. हो, कैलासवासी अभिजित दिगंबर पुरी यांच्या समोर पुरी महाराज यांच्याकडून 8 रुपये इनामाची कुस्ती आहे का? टिकू महाराजांची कुस्ती निकाली झालेली आहे. बक्षिसाचा इनाम दादा करता. हो. गणेश दादा जाधव यांच्याकडे ते बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे.
हा. दादासाहेब क्षीरसागर आणि प्रकाश ठाकरे, आपण आखाड्यावरती या. आपलं संतोषराव दळी वस्ताद काकडंब्याचे कुठे? या. चला, पांढरे बांधायचा इकडे, फेटा बांधायचा इकडे.
काय बघ? मी शंकर तुम्ही टाका हो नसता तालमीचा हुकूम एक म्हणतात बघ.
हे पहा, ट्रॅक्टरवाले खंडू साळुंके, आपण थोडस रोटारेटर घेऊन इकडे आला तर बरं होईल. खंडू साहेब, सगळा खंडू साळुंके रोटारेटर घेऊन थोडस आखाड्यावरती या. हो. साक्षी बिरवलीचे एक रणरागिणी आखाड्यावरती आलेल्या साक्षी कुठं आहे? महेश दादा यांचे संपर्क साधा. रामभाऊ मुसांडे, पुढचे थोडस बाजूला बसून घे की. साक्षी कुठं आहे? साक्षी करड आली का? हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश भोसले हर्टीकर यांचा हुकमी अक्का आखाड्यावरती विजय झालेला आहे. वैभव भोसले म्हणतात त्याला, एक तगडा पैलवान. हा सर.
प्रसाद भाऊ भोसले यांच्याकडून वैभव भोसले परिवारासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. सतीशराव चव्हाण यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. सतीश भाऊ, प्रकाश भाऊला थोडस आखाड्यावरती घेऊन या की. हा, या इकडे, इकडे या. दोघ जण पण इकडे या. अहो, आम्ही वाट बघायला, तुम्ही असं बाजूला थांबल्यावर कसं? या इकडे चला.
रुटर होऊ द्या म्हणाल ते.
प्रसाद भाऊ, आता तिसऱ्यांदा नाव पुकारायचं का नाही आता मी सांगतो. हा. ए रोटारेटर खंडूभाऊ, खंडूभाऊ, हा ये इथे. याच समयात पांढरी नगरीचे चेअरमन सन्माननीय महादेवजी कारले वस्ताद या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. महादेवभाऊ, थोडस आपण व्यासपीठावरती येते. महादेवभाऊ, आपण आखाड्यावरती या. महादेवभाऊ कारले, आपण आखाड्यावरती येते. आपला या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं यथोचित मान सन्मान. हो. शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे तुफानी पैलवान आबामाळी वस्ताद यांचे धाकटे चिरंजीव सन्माननीय धाकटे बंधू सन्माननीय सादेव माळे पैलवान, आपल्या विनंती, आपण आखाड्यावरती या. दत्ताभाऊ गोडके, आपण या आखाड्यावरती यायचे. चला लवकर. महादेवजी कारले वस्ताद, आपण या आखाड्यावरती या. महादेव भाऊ, आखाड्यावरती यायचे. आपला या ठिकाणी यथोचित मान सन्मान आणि सत्कार आखाड्यावरती.